Audio Jungle.
आज ढवळपुरी गावामध्ये आलो. या पेट्रोल पंपाचं काम चालू आहे. संतोष पारख या पंपाचे मालक आहेत. तर यांनी काय केलं आहे का, सपाटीकरणाची परवानगी आणली. यापूर्वीही त्यांनी जवळजवळ दोनशे ते तीनशे डंपर या ठिकाणी खाली केलेत आणि आज परत जवळजवळ शं पन्नास ते साठ डंपर खाली केलेले आहेत. जर त्या वावरातून ती सपाटीकरणाची परवानगी, ती एक तर विहीर होती, त्याच्यात इतके जण मालक होते, तरीही त्यांनी जाणीवपूर्वक के के रेंजच्या हद्दीमधून यापूर्वीसुद्धा मुरुम आणला होता. हे फक्त प्रशासनाची दिशाभूल करण्यासाठी सपाटीकरणाची परवानगी दाखवून जाणीवपूर्वक के के रेंजच्या हद्दीमधून मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन करून या संतोष पारख यांनी इथं भर टाकलेली आहे. तर याबाबत मी तहसील कार्यालय आणि महसूल सचिव मंत्रालय यांच्याकडे तक्रार करणार आहेत. तर याबाबत वेळोवेळी यासुद्धा पूर्वी प पत्रव्यवहार केला होता, पण जाणीवपूर्वक सपाटीकरणाची परवानगी दाखवून प्रशासनाची दिशाभूल करून त्यांनी दंडात्मक कारवाई होण्यापासून आणि शासनाचा महसूलचा जो रॉयल्टी ही रॉयल्टी बुडवलेली आहे. तर मी अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने प्रशासनाला मीडिया माध्यमातून विनंती करतो की लवकरात लवकर याचा स्पॉट पंचनामा येत्या आठ दिवसामध्ये नाही झाला तर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने तहसील कार्यालय पारनेर इथं आहे ना, म्हणजे कार्यालयात डायरेक्ट हल्लाबोल आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.
Audio Jungle.